नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचा सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस, त्याचबरोबर उद्यासाठीचा परत काही स्टॉकचा अनालिसिस. चला तर मग सुरू करूया. मार्केट आज कसा ट्रेड झाला बघा, खाली ओपन झालं म्हणजे गॅप डाऊन झालं आणि मग डिसिजन मेकिंगला पडलं. जवळपास काय इनडिसिजन कॅन्डल झाले, म्हणजे ह्या कॅन्डलनेच आपल्याला सांगितलंय की मार्केट आता जवळपास डिसिजन मेकिंग मध्ये, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, किंवा आपण म्हणू शकतो ट्रेंड रिव्हर्स होऊ शकतो. हा जो डाऊन ट्रेंड आहे हा रिव्हर्स होऊ शकतो. झालाय का? डेफिनेटली येस, ट्रेंड रिव्हर्स आपला झालेला आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आता परत मार्केट त्याच रेंज बाउंड्री मध्ये लेवलमध्ये आलेलं आहे, म्हणजे जवळपास काय साईडवेज रेंज मध्ये आलेलं आहे. परत आपल्या जो EMA जो आहे त्याच्यावर तो जो तोडला होता त्याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न करते मार्केट. ही पॉझिटिव्ह ग्रेट गोष्ट आहे असे आपण म्हणू शकतो. ओके, जी थोडेफार आपल्याला सेलिंग बघायला मिळाली होती, थोडाफार ह्याला आपण पुलबॅकच म्हणू शकतो. तो आता जवळपास जो आहे हा बाईंग नंतर हा पुलबॅक नंतर आता तेजी जी आहे ही कंटिन्यू होताना आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळते, हे लक्षात घ्या. ओके, आणि सगळ्यात पॉझिटिव्ह गोष्ट आहे, मी काय म्हणतोय, सगळ्यात पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्याचबरोबर आता मार्केट जे आहे एक मधली लेवल काढूया, ती म्हणजे ही. आता ह्या लेवलच्या वरती मार्केट होल्ड करण्याचा प्रयत्न गेले कित्येक दिवस करते, पण आता म्हणू शकतो काय आपण सक्सेसफुल होतंय का? अजिबात नाही. पण आता जवळपास ब्रेकआउट रेंज आपली असणार आहे 23,550 किंवा 566 आपण पकडू शकतो. त्याच्यावरती होल्ड केलं तर मुवमेंट आपल्याला बेस्ट बीस्ट मुवमेंट बघायला मिळू शकते वरच्या दिशेने. थोडक्यात काय एक चांगलं बूमिंग मार्केट बघायला मिळू शकतं. जर टिकलं तर वरचे काही ग्रेट टार्गेट्स आपण वरच्या दिशेने ठेवू शकतो. ते टार्गेट अशा रीतीने आपण ऍड करून घेऊया. आणि परत जर इथून खाली येताना लक्षात घ्या रेंज आपली असणार आहे ही जी एक चांगली सपोर्ट रेंज असणार. थोडाफार कलर आपण चेंज करून घ्या जेणेकरून आपल्याला समजेल की ही रेंज आपली सपोर्ट. जर इथून मार्केट जर तोडून खाली येत असेल तर लक्षात घ्या किती लेवल पर्यंत येईल येता येता. एक पहिली लेवल ही आपल्याला बघायला मिळू शकते. ठीक आहे, त्याच्या खाली मार्केट जर टिकलं तर डेफिनेटली आपल्याला ही एक लेवल आपल्याला बघायला मिळू शकते आणि त्याखाली आपल्याला ही एक आणि त्याच्या खाली आपल्याला ही एक. म्हणजे थोडक्यात काम सेलिंग साठीचं काम म्हणतोय, कारण अजूनही तळ्यात मुळ्यात चाललेलं आहे मार्केटचं, लक्षात असू द्या. जर 23,550 वर टिकलं नाही तर मार्केट रिव्हर्स येऊ शकतं, पण 23,500 ची लेवल जी आहे एक चांगली सपोर्ट म्हणजे जवळपास काय 50 पॉईंट जे आहे आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन. कोणती 50 पॉईंटची नो ट्रेडिंग झोन बघायला मिळते? हे 50 पॉईंट जे आहेत हे नो ट्रेडिंग झोन. इथे ओपन झालं तर ट्रेड घेऊ नका. स्कॅल्पर असतील तर डेफिनेटली एक बेस्ट पॅराडाईज आहे त्यांच्यासाठी ट्रेड करण्यासाठी, कारण काय ही जी रेंज जी आहे ही रेंज जी आहे एक स्कॅल्परसाठी करू शकतो. थोडक्यात काय एक बाय लो सेल हाय ह्या लेवलला आपण ट्रेड घेऊ शकतो. ओके, जर या रेंजच्या वरती टिकला तर उद्या मार्केटचा गॅप अप झाला 23,550 वरती पहिली होल्ड करते काय बघा, 5 मिनिटाची कॅन्डल, या कॅन्डलचा हाय पुढच्या कॅन्डल तोडला तर बिंदास तुम्ही बाय करू शकता. टार्गेट आरामात तुम्हाला वरच्या दिशेने बघायला मिळू शकतं, ते लक्षात घ्या.
परंतु वरून मार्केटचा खाली आलं तर डेफिनेटली 23,500ची लेवल जी आता करंटमध्ये चांगली सपोर्ट म्हणून बनण्याचा किंवा त्याच्यावरती सपोर्ट आहेच, पण त्यावरती थोडक्यात काय त्या रेंजच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न जे आता मार्केट करतंय ते अयशस्वी राहिलं तर 23,500च्या खाली टिकलं तर बिंदास सेल करून आपल्याला हे टार्गेट थोडक्यात काय परत ह्या रेंजमध्ये परत मार्केट घेऊ शकतो. मग टार्गेट आपण सरळ 23,450, 23,431, 23,400 हे सेट करू शकतो. थोडक्यात काय परत एकदा म्हणू शकतो इथे हा जो प्रयत्न आहे बाहेरचा फसलेला आहे, परत सेलर जे आहेत हवी झाले आहेत आणि परत मार्केट या रेंजमध्ये थोडक्यात काय सेलिंग साठीचा अजूनही तोच विषय सांगतो जे काल मी म्हटलं होतं, आधी म्हटलंय लगेच सेल करू नका. थोडक्यात काय एक जवळपास profit book part by part करा, बिट बाय बिट करा. पाठचं कारण काय ट्रेंड चेंज नाही आहे, डिसिजन मेकिंग मध्ये मार्केट आहे, हे लक्षात असू द्या. ओके, समजलं का? समजलं असेल तर आपण बँक निफ्टीकडे. बँक निफ्टी निफ्टीपेक्षा जास्त शुद्ध आहे. थोडक्यात काय जवळपास आपण म्हणू शकतो एका रेंजमध्ये परफेक्ट लेवलला सगळं एक आपण काय म्हणू शकतो बँक निफ्टी जी आहे सगळ्या गोष्टी ज्या आहेत व्यवस्थितरित्या रिस्पेक्ट करते. थोडक्यात ही जी रेंज आपण काढली त्या रेंजमध्ये बघा म्हटलं होतं लेवल तुटल्याशिवाय सेल करू नका, जर खाली ओपन झालं या रेंजच्या आसपास सपोर्ट तोडल्यासारखं वाटलंय पण हा ट्रॅप होता, त्याच्यानंतर मार्केट बाउन्स बॅक झालंय लक्षात. आणि बाउन्स बॅक असं झालंय की ही जी आपला EMA जो आहे या EMA च्या वरती होल्ड केलेला जवळपास काही थोडीफार काय असं म्हणू शकतो एक पॉझिटिव्हनेस आहे, हे लक्षात घ्या. पण आता उद्याचा विषय म्हटलं बँक निफ्टीचा, बँक निफ्टी 51,700च्या वरती जर होल्ड करत असेल तर बिंदास ट्रेड आपण 52,000 पर्यंत घेऊ शकतो. थोडक्यात काय एक स्ट्रॉंग लेवलला वरच्या दिशेने बाईंग ग्रेट मुवमेंट बघायला. मी ग्रेट म्हणतोय का कारण थोडक्यात काय आपल्याला ब्रेकआउट सुद्धा ह्याचा तसाच मिळणार आहे, तोही तगडा, हे लक्षात असू द्या. पण होल्ड करणं गरजेचं आहे एक 51,750 वरती. परंतु जर गॅप अप झालं तर डेफिनेटली 52,000ची रेंज असणार आहे, एक 200-300 पॉईंट झालं तर 52,000च्या लेवलच्या वरती होल्ड केलं तर बाय करा. परंतु जर अशी कुठेतरी गॅप अप होऊन जर सरळ खाली येत असेल तर बिंदास असंच कुठेतरी तुम्हाला एक नेचर बघायला मिळतं. थोडक्यात काय मार्केट सेल मध्ये जवळपास काय कुठे सेल करायचं ही लेवल तुमची सेलिंगची असेल. जर गॅप अप ओपन जर आतमध्ये येत असेल, जर 51,700 लेवल क्रॉस केली तर बिंदास सेल करून हे टार्गेट थोडेफार एक 50-100 पॉईंट खालच्या दिशेने विरुद्ध दिशेने घेऊ शकता, हे लक्षात घ्या. मग सेलिंगची रेंज कुठे असू शकते आपली मेन अजूनही हीच आहे, एक चांगला सपोर्ट तो म्हणजे 51,200च्या खालीच आपण अग्रेसिव्ह सेल करायचा विचार निफ्टी बँक मध्ये करू शकतो, हे लक्षात घ्या. समजलंय का निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस? सरळ साध्या सोप्या भाषेत आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर जाऊया काही स्टॉकच्या अनालिसिसकडे. आता बघतोय तो म्हणजे ABB. खरं तर हा जो शेअर आहे हा शेअर मध्ये कसा ट्रेड बघायला मिळाला बघा आज. ह्या सेलिंग नंतर ही ग्रीन कॅन्डल जवळपास काय पॉज कॅन्डल बघायला मिळाली आहे. बाईंग रेंज कोणती आहे स्टॉकची उद्यासाठी इंट्राडेसाठी 8,607च्या वरती होल्ड केला तर बाय करा, ठीक आहे. किंवा जर गॅप अप झाला तर रेंज असणाऱ्या बाईंगची 8,673, ठीक आहे. मग जवळपास वरती 50-60 पॉईंट घेऊ शकता, म्हणजे जवळपास टार्गेट तुम्ही जवळपास 8,779 पर्यंत घेण्याचा प्रयत्न करू शकता गॅप अप झाला. त्याचबरोबर आपण कुठं घेऊया कॉन्कर सेलिंग कालचीच मुवमेंट आहे, कालच चांगला होता, याच्या खाली टिकलं तर सेल करा. बघा म्हटलं गॅप डाऊन जरा सरळ मुवमेंटम आली आहे, आता इथे सपोर्ट घेतो, आता इथे सेल करू नका. जर लो तुटला 1039च्या खाली तरच सेल करा, अन्यथा इथे कुठेतरी पॉज ग्रीन कॅन्डल बघायला मिळू शकते, हे लक्षात असू.
ABFRL थोडक्यात काय झालंय, एक पुल बॅक मध्ये उचललाय. ठीक आहे, आता जर हा जो स्टॉक आहे पुल बॅक मध्ये जर जात असेल तर बाईंग रेंज 318ची असेल, 318च्या वरती हा स्टॉक जर टिकला तर बिंदास्त बाय करा, वरच्या दिशेने मुवमेंट तुम्हाला पुल बॅक मध्ये चांगली बघायला मिळू शकते, लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर Godrej Properties best movement, काय म्हटलंय, बेस्ट मुवमेंट. जे रेंजेस सांगितल्यात कालच केले होते अनालिसिस, अजूनही लेवल आहे सपोर्टची, म्हटलं होतं टिकतंय का, तोडण्याचा प्रयत्न केला पण टिकून मुवमेंट भेटली आहे. आता उद्याची जर ग्रेट मुवमेंट कॅप्चर करायची म्हटली, गॅप अप झालं एक 3147 किंवा 150 वरती होल्ड गॅप अप होत असेल, टिकत असेल या लेवलच्या वरती, गॅप अप झालं तर ह्या लाईनच्या वरती टिकणं गरजेचं आहे, टिकलं तसंच बाय करा, मुवमेंट बघायला मिळू शकते आणि आता फुल बॅक मध्ये थोडंफार येऊ शकते, कारण का ही काही दिवसाची रेंज आहे ही ब्रेकआउट बघायला मिळते. समजले का निफ्टी बँक निफ्टीचं अनालिसिस, काही स्टॉकचं विश्लेषण सांगण्याचं समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देऊन ठेवते, काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारून ठेवा. त्याचबरोबर नवीन असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समजलं असेल अनालिसिस तर माझ्या मते ते तुमची मित्रांनो आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.